लोकसभेमध्ये विरोधकांच्या गदारोळामध्येच आज इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. या विधेयकातल्या तरतुदी ई क्रीडा आणि समाज माध्यमांवरील ऑनलाईन खेळांना प्रोत्साहन देणाऱ्या आहेत, तर पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या हानिकारक ऑनलाईन मनी गेमिंग सेवा, जाहिराती आणि त्यांच्याशी संबंधित आर्थिक व्यवहारांवरती बंदी घालणाऱ्या आहेत.
गेल्या अकरा वर्षात डिजिटल तंत्रज्ञानानं देशभरातील नागरिकांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणलाय. डिजिटल इंडिया, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, युपीआय पेमेंट व्यवस्था, फाईव्ह जी कनेक्टिव्हिटी आणि सेमी कंडक्टर कार्यक्षेत्रानं आपल्या देशाला एक नवीन ओळख दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली विविध क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं नागरिकांना प्रचंड फायदे मिळाले आहेत. त्याचवेळी विशेषतः डिजिटल क्षेत्रात नवीन धोके आणि जोखीम देखील उदयाला आली आहे आणि म्हणूनच तंत्रज्ञानाच्या गैरवापराच्या संभाव्य हानीपासून समाजाचं संरक्षण करणं तितकंच महत्त्वाचं ठरत आहे. यासाठीच केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस आणला आहे. या विधेयकातील तरतुदी ई क्रीडा आणि समाज माध्यमांवरील ऑनलाईन खेळांना प्रोत्साहन देणाऱ्या आहेत, तर पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या हानिकारक ऑनलाईन मनी गेमिंग सेवा, जाहिराती आणि त्याच्याशी संबंधित आर्थिक व्यवहारांवर बंदी घालणाऱ्या आहेत. विधेयकातील तरतुदी ऑनलाईन बेटिंग म्हणजेच सट्टेबाजी आणि जुगार याला देखील बेकायदेशीर ठरवणाऱ्या आहेत. म्हणजेच ऑनलाईन फॅन्टसी खेळापासून ते ऑनलाईन जुगार म्हणजेच पोकर, रमी आणि जुगाराचे पत्त्यांचे इतर खेळ आणि ऑनलाईन लॉटरी यांना बेकायदेशीर ठरवण्यात आलं आहे. सट्टेबाजी आणि जुगाराच्या ऑनलाईन गेममुळे अनेकांची दिशाभूल झाली असून पैशांच्या मोठ्या परताव्याच्या आश्वासनांद्वारे अनेक लोकांना याचं व्यसन लागलं आहे. परिणामी अनेक कुटुंब आर्थिक संकटात सापडली आहेत. व्यसनानं होणारी हानी, आर्थिक नुकसान आणि ऑनलाईन मनी गेमिंगमध्ये फसवणूक झाल्यामुळे होणाऱ्या आत्महत्या रोखण्यासह संबंधित गंभीर परिणाम रोखण्यासाठी हे विधेयक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. या व्यतिरिक्त ऑनलाईन मनी गेमिंग मंचाचा वापर अनेकदा आर्थिक फसवणूक, मनी लॉन्ड्रिंग, दहशतवाद्यांना वित्तपुरवठा आणि राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या व्यवहारांसाठी देखील केला जातो. या विधेयकातील तरतुदी याला देखील चाप लावणाऱ्या आहेत. ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीसच्या प्रमुख तरतुदी याप्रमाणे आहेत. ई खेळांचा प्रचार आणि मान्यता. भारतात स्पर्धात्मक खेळाचा प्रकार म्हणून ई खेळांना कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे. ई खेळासंबंधित कार्यक्रमांच्या आयोजनासाठी क्रीडा मंत्रालय मार्गदर्शक तत्व आणि मानकं तयार करेल. ई खेळांच्या विकासासाठी प्रशिक्षण अकादमी, संशोधन केंद्र आणि तंत्रज्ञान मंचाची स्थापना केली जाईल. प्रोत्साहन योजना, जागरूकता मोहीम आणि व्यापक क्रीडा धोरण उपक्रमांमध्ये ई खेळांचं एकत्रीकरण केलं जाईल.
सामाजिक आणि शैक्षणिक खेळांचा प्रचार केला जाईल. केंद्र सरकारला ऑनलाईन सामाजिक खेळ ओळखण्याचा, वर्गीकृत करण्याचा आणि नोंदणी करण्याचा अधिकार आहे. सुरक्षित तसंच वयानुसार सामाजिक आणि शैक्षणिक खेळांच्या विकास आणि वितरणासाठी मंचाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मनोरंजन, कौशल्य विकास आणि डिजिटल साक्षरतेमध्ये सामाजिक खेळांच्या सकारात्मक भूमिकेबद्दल जागरूकता कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. भारतीय मूल्यांशी सुसंगत सांस्कृतिक आणि शैक्षणिक खेळ सामग्रीसाठी पाठबळ दिलं जाईल. हानिकारक ऑनलाईन पैशाच्या खेळांवर बंदी टाकण्यात आली आहे. कौशल्य, संधी किंवा दोन्हीवर आधारित असले तरीही ऑनलाईन मनी गेम ऑफर करणं, ते चालवणं किंवा उपलब्ध करून देणं यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. सर्व प्रकारच्या माध्यमांमध्ये मनी गेमच्या जाहिराती आणि प्रचारावर बंदी असेल. ऑनलाईन मनी गेमशी संबंधित आर्थिक व्यवहारांवर बंदी असेल. तसंच बँका आणि पेमेंट व्यवस्थांना अशा पेमेंटवर प्रक्रिया करण्यास देखील मनाई करण्यात आली आहे. ऑनलाईन गेमिंग प्राधिकरणाची स्थापना करण्यात येणार आहे. केंद्र सरकार राष्ट्रीय स्तरावरील प्राधिकरण स्थापन करेल किंवा कोणत्याही विद्यमान प्राधिकरणाला किंवा प्राधिकरणांना किंवा कोणत्याही एजन्सीला देखरेखीसाठी नियुक्त करेल. या कायद्यातील तरतुदींचं उल्लंघन केल्यास गुन्हा आणि दंड याप्रमाणे असेल. ऑनलाईन मनी गेमिंग ऑफर करून उपलब्ध करून दिल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि किंवा एक कोटी रुपयांपर्यंत दंड. मनी गेमची जाहिरात केल्यास दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि किंवा पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड. मनी गेमशी संबंधित आर्थिक व्यवहार केल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि किंवा एक कोटी रुपयांपर्यंत दंड असणार आहे. प्रमुख कलमांखालील गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असतील. या तरतुदींमध्ये कॉर्पोरेट आणि संस्थात्मक दायित्व निश्चित करण्यात आलं आहे. केंद्र सरकार गुन्ह्यांशी संबंधित डिजिटल किंवा भौतिक मालमत्तेचा तपास, शोध आणि जप्तीचे अधिकार अधिकाऱ्यांना देऊ शकतं. या विधेयकातील या तरतुदी ऑनलाईन मनी गेमच्या प्रतिकूल परिणामांपासून समाजाचं संरक्षण करतानाच तंत्रज्ञानाच्या सकारात्मक पैलूंना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या आहेत. त्याचप्रमाणे भारत सर्जनशील आणि नाविन्यपूर्ण क्रीडा विकासाचं जागतिक केंद्र बनवण्याच्या दिशेनं सज्ज आहे.